इचलकरंजी मराठा मंडळाचे शिवजयंती गुणवंत शिक्षक गौरव पुरस्कार जाहीर. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधत येथील मराठा मंडळाच्या वतीनं शिवजयंती निमित्त देण्यात येणाऱ्या पुरस्कारांची घोषणा करण्यात आली असल्याची माहिती मराठा मंडळाचे अध्यक्ष आनंदा उदाळे यांनी दिली.
हा पुरस्कार वितरण सोहळा शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला म्हणजे मंगळवारी 18 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजता मराठा मंडळ येथे संपन्न होणार आहे. माजी आमदार अशोकराव जांभळे यांच्या हस्ते व ज्येष्ठ सनदी अधिकारी इंद्रजित देशमुख, वसंतराव पाटील, संभाजीराव काटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. यंदाच्या पुरस्कारासाठी जीवनगौरव पुरस्कार विठ्ठल आप्पा चोरगे, माजी प्राचार्य, गोविंदराव ज्युनियर कॉलेज, कॉलेज विभाग प्राध्यापक दिलीप शामराव भोसले, संभाजीराव माने ज्युनियर कॉलेज रुकडी, हायस्कूल विभाग श्रीकांत चव्हाण, मथुरा हायस्कूल, पांडुरंग हजगुळकर, सरस्वती हायस्कूल, सौ वैशाली पवार, बालाजी हायस्कूल, प्राथमिक विभाग पांडुरंग शिवुडकर, हु बाबू गेनू विद्यामंदिर 28, सौ मंगल चौगले, पु साने गुरुजी विद्यामंदिर, सौ संगीता पाटील, अशोका हायस्कूल, बालवाडी विभाग सौ गीता कचरे, सईबाई बाल मंदिर, शिक्षकेतर कर्मचारी विभाग रामचंद्र माने, गंगामाई हायस्कूल यांची निवड करण्यात आली आहे. तज्ज्ञ समितीच्या माध्यमातून या निवडी करण्यात आल्या आहेत. या प्रसंगी उपाध्यक्ष सचिन हळदकर, सचिव आनंदा वाझे, खजिनदार विजय सावंत, संचालक राजाराम लोकरे, सुनील शेलार, वसंतराव मुळीक, राजेंद्र बचाटे, उल्हास सूर्यवंशी, सुहास जांभळे, संभाजी खवरे, प्रकाश नेमिष्टे, दादासो पाटील, गणेश घाडगे आदींसह कार्यालयीन सचिव सचिन रणदिवे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.